ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी केलेलं वक्तव्य आणि त्याला अनेकांनी केलेलं पाठराखण, तसंच आता गुणवत्ते सदावर्ते.
मला वाटतं की RSSच्या भैय्याजी जोशींना भारताची जी प्रांतवार रचना झाली ती मान्य नसावी किंवा त्याच्यावर त्यांचा विश्वास नसावा. कारण ज्या वेळेला या देशात प्रांतवार रचना झाली त्याच वेळेला Maharashtra आणि मुंबई ही मराठीची, मराठी माणसाची, बरोबर, हे त्याच वेळेला जाहीर झालं आहे. परंतु ह्यांच्यासारखी काही लोकं ही सतत येतात आणि मराठी माणूस आणि इतर भाषिक यांच्यात वाद लावण्याचं काम <clears throat> हे करत असतात आणि यांच्या मागच्या यांचं उद्देश <clears throat> निश्चित असतं, हे निवडणुकीसाठी आहे, बरोबर आहे. सो निवडणुकी जसजशा जवळ येतात तसतसे हे प्रांतिक वाद, भाषावाद तयार करण्याचं काम करत असतात, जे जोशी साहेबांनी पुन्हा एकदा केलं. आणि पुन्हा सांगतो की Maharashtra त मुंबईमध्ये मुंबई आणि मराठीच चालणार, बाकी कोणी चालणार नाही. कोणी भैय्याजींनी येऊन सांगो, नाहीतर देशाच्या दुसऱ्या कुठल्या महत्त्वाच्या नेत्यांनी येऊन सांगो, घाटकोपर, मुंबई आणि Maharashtra हा मराठी माणसाचा आहे आणि तो अमर आहे, तो मराठी माणसाचाच राहणार.
गुणवत्ते सदावर्ते यांना काय उत्तर?
भैया जोशींनी माफी मागितली नाहीये, फक्त त्यांनी सांगितले माझ्या विषय गैरसमज घेतलेला आहे.
मी पुन्हा सांगतो की त्याने माफी मागितली नसेल तरी निवडणुकीच्या वेळेला हे येऊन Maharashtra तल्या मराठी माणसांच्या पाया पडतात. खरं तर हे सगळं जे चालू आहे हे निवडणुकीसाठी चालू आहे. माझं मत आहे भैयाजींनी सरळ जावं आणि घाटकोपरच्या गुजराती माणसांच्या घरी भांडी घासावी, अशीही मतं मिळणार आहेत. मतांसाठीच तुम्ही करताय ना, बाकी तुमचा काही उद्देश नाही. आमच्यात एकोपा असताना तुम्ही भांडणं लावायचं काम करता, भांडणं लावून जाता आणि नंतर मग म्हणतात की मनसेवाले मारतात म्हणून. आता हे वक्तव्य जर भारतीय जनता पक्षाच्या किंवा RSSच्या लोकांनी केलंच नाही तर वाद होतील का? खरं यांची इच्छा आहे की आम्ही गुजरात्यांना मारावं, आम्ही इतर भाषिकांना मारावं आणि मग ह्यांना मतं मिळणार. हा यांच्या मागचा या RSS Bharatiya Janata पक्षांची नेत्यांची इच्छा असते की आम्ही काहीतरी बोलावं, मग मनसेवाले जातील, मग यांना धोपटतील, मग आम्ही सांग बघितलं मनसेवाल्यांनी मारलं, आता आम्ही तुमच्यासाठी तुमचे वाली आहोत. हा यांचा एक प्रयत्न असतो मतं मिळवण्याचा. यांचा ना गुजरात्यांवर प्रेम आहे, ना मराठी माणसावर प्रेम आहे, ना कोणावर पद आहे. यांचं प्रेम हे सत्तेवर आहे आणि सत्तेसाठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
धनंजय मुंडे असतील, कराड असतील, आता भैयाजी जोशी यांची पाठराखणाचा गुन्हा सदावर्ते.
गुणवंत सदावर्ते हा फालतू माणूस आहे. खरं तर याचा गुणवंत ज्याने नाव ठेवला तो मूर्ख होता, कारण या मूर्खाचं नाव गुणवंत ठेवणं हा एक मोठा मूर्खपणा आहे आणि तो मूर्खच करू शकतो. खरं Maharashtra त कुठलीही गोष्ट म्हणजे तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणतो, जर तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणत असेल ना तर ज्या कुटुंबाचं घरातला माणूस गेला ना त्या घरच्यांनी येऊन याला चपलीने मारला पाहिजे. हा सिद्धिविनायक मंदिरावर बोलतो, तिरुपती मंदिरावर जाऊन बोल, साऊथच्या एखाद्या मंदिरावर जाऊन बोल, कपडे काढून मारतील याला. पण Maharashtra ने या सगळ्यांना जास्त मुभा दिली आहे आणि जास्त मुभा मिळाल्यामुळे हे ह्याच्या गुणवंत सदावर्तेसारखे फालतू लोकं जी आहे, जी त्यांच्या आकांना खुश करण्यासाठी कुठल्याही विषयात हा पडतो, ह्याचा काही संबंध नाही. हा घरात गाढव पाळणारा गाढव हा आम्हाला शिकवणार. खरं तर याला बघितल्यावर आम्हाला एका प्राण्याची आठवण येते, पग.
पग नावाचा प्राणी आहे ना, त्याच्यासारखा हा दिसणारा माणूस, ह्याची बुद्धी याच्या केसांमध्ये अटकलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला झटके येतात आणि झटके येऊन तो काही बडबडतो. मी पुन्हा सांगतो, गुणवंत सदावर्ते, तुम्ही कृपया राजसाहेबांवर बोलायला जाऊ नका, तुमची तेवढी लायकी नाही आहे. तुम्हाला घराच्या बाहेर येऊन लोक मारतात, अख्खा Maharashtra तुम्हाला शिव्या देतो, अख्ख्या STच्या कर्मचाऱ्यांना देशदौडीला लावणारे तुम्ही साहेबांवर बोलण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर एक दिवस Maharashtra सैनिक तुम्हाला रस्त्यात तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय वाटतं, येणाऱ्या आगामी नगर निवडणुका आहेत त्यामध्ये देखील हा विषय जातीपातीचा, प्रांताचा
अहो, हे सुरुवात ही निवडणुकीसाठीच आहे. मुंबई महानगरपालिकेच्या गुजराती मतांवर लक्ष ठेवून ही त्यांनी केलेली वक्तव्य आहेत. हे काय वेडे आहेत का? हे येतात आणि Maharashtra त काहीतरी बोलतात. हे घाटकोपर यांनी मुंबईपासून वेगळी केली आता, म्हणजे याने प्रांतवार रचनेच्या आतमध्ये जाऊन मुंबईचे पण वेगवेगळे भाग केले. गिरगाव मराठी माणसाची, दादर मराठी माणसाचं, घाटकोपर याचं, बोरिवली त्याचं. तुम्ही कोण आहात? हे जोशी कोण आहेत ठरवायला की मुंबईचा कुठला विभाग कोणाचा, कुठल्या भाषेचा? मग हे जाऊन मुंबऱ्यात बोला, तुमच्यात हिंमत असेल तर. पण तुम्ही बरोबर अशाच ठिकाणी जाऊन बोलता जिथे तुमची वोट बँक आहे. माझी गुजराती भाषिकांना पण सल्ला आहे की कृपया यांची वक्तव्य नीट ऐका, ही का वक्तव्य करतात आणि त्याचा नुकसान कोणाला होतं. आम्ही म्हणायचं का छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर 2 वेळा हल्ला केला, 2 वेळा आम्ही तिथं ताबा मिळवला म्हणजे सुरत आमचं, असं म्हणतो का आम्ही? नाही ना. त्यामुळे बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास ठेवा आणि त्यांनी जे नियम आम्हाला ठरवून दिलेत, बाबासाहेबांनी ठरवून ठेवलेल्या नियमांचं आम्ही पालन करतो. प्रांतवार रचना जी झालेली आहे त्यांचं आम्ही पालन करतो. Maharashtra त मराठी आम्ही नाही जाऊन बोलत गुजरातमध्ये की हे मराठी Maharashtra चा भाग आहे. मग तुम्ही का सतत येऊन आम्हाला चिडवताय? तुम्ही सतत येऊन या गोष्टी का करताय? का गुजराती आणि मराठी वाद लावताय? गुजराती मराठी वाद लावणारे भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत. त्यांची इच्छा असते की यांच्यावर हल्ले व्हावेत, यांच्यावर हल्ले झाल्याच्या नंतर हे जाऊन त्यांच्याकडे जाऊन सांगणार, बघितलं तुम्हाला मनसेवाल्यांनी मारलं, आता आम्ही तुमचे वाली आहोत, आम्ही तुमच्या आका आहोत, हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. गुजराती माणसांनी पण यांच्या भाषा समजून घेतल्या पाहिजेत की हे का बोलतात, यांची काय इच्छा आहे. हे सगळं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चालले. आज गुजराती माणसाच्या घरात भांडी घासतील, उद्या निवडणुकीच्या वेळेला मराठी माणसाच्या येऊन पण पायात हे लोटांगण गाळायला मागे पुढे बघणार नाही.
आता गैरसमज आहे असं जोशी म्हणतात. दुसरीकडे मोहन भागवत यांना काय सल्ला, तुम्ही मोहन भागवत यांना काय सल्ला देणार का?
गैरसमज, हा गैरसमज आहे. तुम्ही मुंबईमध्ये येऊन घाटकोपरमध्ये म्हणता घाटकोपर गुजरात्यांची, हा गैरसमज आहे. बुद्धी घरी ठेवून आला होतात का येताना? आणि असा जर गैरसमज असेल तर तुम्हाला गरज आहे ठाण्यातल्या मेंटल हॉस्पिटलची.
मोहन भागवतांना काय सल्ला देणार का, दखल घ्यायला पाहिजे का
ते खूप मोठे आहेत, मोहन भागवत सर खूप मोठे आहेत. आम्ही सल्ला देणारे कोण आहोत?
असे वक्तव्य जर?
पण मला वाटतं त्यांनी अशा माणसांच्या तोंडावर ताबा बसवला पाहिजे. आणि आम्हाला या सगळ्या RSSचा, संपूर्ण RSSचा खूप आदर आहे. पण जर तुम्ही आमच्या भाषेवर, आमच्या मराठी माणसावर येणार असाल तर मला असं वाटतं मग असा आदर काय आम्ही शिजवून खायचा का? तुमच्या आदरापोटी आम्ही मराठी माणसाचा अपमान नाही सहन करणार, एवढं नक्की.
सर, परवा किती बसेस, किती कार्यकर्ते घेऊन?
मला वाटतं मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे आणि आम्ही सगळेच जाणार आहोत. ताकदीने अख्ख्या Maharashtra तली लोकं सन्माननीय राजसाहेबांचं मार्गदर्शन ऐकायला येणार आहेत. आमच्यासाठी आमचा वर्धापन दिन हा आमच्या सगळ्यांच्याच वाढदिवसासारखा असतो, आमच्या जन्मदिवसासारखा असतो. कारण ह्याच मनसेने आम्हाला मोठं केलं, ह्याच पक्षाने आम्हाला जमिनीवरनं या Maharashtra च्या लोकांमध्ये आणलेलं आहे. सो मला असं वाटतं की आम्ही सर्वच Maharashtra सैनिक सन्माननीय राजसाहेबांचे आभारी आहोत की अनेक जण, मी स्वतः एका चाळीत राहायचो, आज तिथून मला इथपर्यंत जे आणलं ते मनसेने आणि सन्माननीय राजसाहेबांनी आणलं. आणि त्या आमच्या पक्षाचं परवा जन्मदिवस आहे, वर्धापन दिन आहे आणि आम्ही सगळेच जण आनंदाने वाजत गाजत वर्धापन दिनाला जाणार आहोत.